नमस्कार, आपण पाहताय Sangli News. गलाई व्यावसायिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी दिल्लीत सुद्धा प्रयत्न करणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. National Gold Silver Refiners and Jewellers Association Vita आणि गलाई बांधव ज्वेलर्स मायक्रो रिफायनर्स बांधवांचा भव्य मेळावा आज विट्यातील जयमातादी लॉनवर संपन्न झाला. या मेळाव्यासाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह आजी माजी खासदार आमदार उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री उदय सामंत यांनी गलाई व्यावसायिकांचे कौतुक करीत, आम्ही देशभरात कुठेही गेलो तरी या व्यवसायाच्या निमित्ताने तिथे स्थायिक असणाऱ्या या सर्व गलाई व्यावसायिकांना भेटून खूप आनंद होतो. प्रत्येक ठिकाणी आमचे ते स्वागत करत असतात, परंतु त्यांच्या या गलाई व्यवसायात अनेक अडचणी येत आहेत, त्यामुळे त्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. अशा प्रसंगी त्यांना सहाय्य करणे ही आमची राज्य सरकारमधील प्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे. तसेच यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही राज्य सरकार म्हणून दिल्लीत सुद्धा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यामध्ये कुठेही आम्ही राज्य सरकार म्हणून कमी पडणार नाही, पण त्यासाठी तुम्हीही ताकदीने सर्वांनी एकसंघ राहणे आवश्यक आहे, याचीही आठवण या सर्व गलाई बांध. तसेच यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनीही गलाई व्यावसायिक माणूस म्हणजे शेठ माणूस असे म्हणत त्यांचा गौरव केला. प्रचंड मेहनत व कष्ट करून हे गलाई व्यावसायिक देशाच्या कानाकोपऱ्यात व्यवसायाच्या निमित्त स्थायिक झाले आहेत. त्यांच्याकडून कायमच आपल्या भागाला सहकार्य मिळत असते. कोणत्याही कार्यात या गलाई व्यावसायिकांचा मोठा सहभाग असतो, परंतु आता या व्यावसायिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका व नुकसान सहन करावे लागत आहे. आता या मेळाव्याच्या निमित्ताने ही संघटना आपल्याला येणाऱ्या अडचणी व मागण्या घेऊन आमच्याकडे आले आहेत. त्यांना कोणत्याही परिस्थितीत यातून मार्ग काढून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे मी तुमच्या वतीने वकिली करेन असा शब्द दिला. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या गलाई बांधवांनी या दोन्ही मंत्र्यांचे कौतुक केले. या मेळाव्यात बोलताना उद्योगमंत्री उदय सामंत व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे.
की एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी राज्याचा मंत्री म्हणून मला दिली आणि नुसती संधी दिली नाही तर सोन्यासारख्या लोकांनी सोन्याची शाल माझ्या अंगावर पांघरली. त्याच्यामुळे आता तुमची जी काही कामं आहेत ती कामं करण्याची वकिली गोरे साहेबांनी तर स्वीकारलेलीच आहे.
पण जर काय मदत लागली तर त्यांचा ज्युनियर वकील म्हणून मी देखील काम करायला तयार आहे. मगाशी त्यांनी हे देखील सांगितलं की तुम्ही देशाच्या ज्या ज्या गावांमध्ये काम करता, ज्या ज्या शहरांमध्ये काम करता, तिथं अतिशय प्रामाणिकपणानं काम करता. लाखो रुपयाचं, कोट्यवधी रुपयाचं सोनं हातामध्ये असताना देखील माझ्या महाराष्ट्राचा असलेला जो संस्कार आहे प्रामाणिकपणाचा, हा जगभर नेण्याचं काम तुमच्यासारख्या गलाई बांधवांनी केलंय, त्याचा सार्थ हा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. पण हे सगळं सांगत असताना गोरे साहेब हे देखील म्हणाले की निवडणुकीपर्यंत आम्ही किती कामं केली, किती रस्ते केले, किती पाण्याच्या योजना केल्या आणि त्याच्यानंतर गलाई बांधव जर इथं आला तर आमचा कार्यक्रम करूनच जातो. तुमची आदरयुक्त दहशत किती आहे बघा. व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांनी सगळे पक्ष बाजूला सोडून आज तुमच्या दर्शनाला ते इथं आलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रातला असा पहिला कार्यक्रम असेल की आम्ही सगळे मतभेद बाजूला ठेवून तुमच्यासाठी एकत्र आलेलो आहोत. मला इथे आवर्जून अनिल बाबर साहेबांची आठवण येते, कारण राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी देशाच्या अनेक राज्यांमध्ये जातो आणि गोरे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग मी आपल्याला सांगतो. मी बेंगलोरला गेलो होतो आणि बेंगलोरला एका हॉटेलात राहण्याची माझी व्यवस्था केली होती. त्या हॉटेलच्या गेटवर गेल्यानंतर एक दोनशे अडीचशे माणसं मला दिसली. मला वाटलं या राज्याचा कोणता दुसरा मंत्री मंत्री कोणी येत असेल त्यांचं स्वागत करायला तयार. मी आपल्या त्यांना कट मारत होतो, तर त्यांनी मला सांगितले की आम्ही तुमचं स्वागत करायला आलो. पण माझी ओळख न पाळख, मला आपण राष्ट्रीय नेता झाल्यासारखं वाटलं. बेंगलोरमध्ये माझा सत्कार होत होता, पण नंतर त्यांनी मला सांगितले की आम्ही अनिल बाबर साहेबांच्या मतदारसंघातले आहोत. आणि अनिल बाबर साहेबांनी सांगितले की माझा एक सहकारी त्याच्या उद्योग विभागाच्या कामासाठी बेंगलोरला येते, त्याचं जोरदार स्वागत झालं पाहिजे. माझ्या आयुष्यात देशाच्या दुसऱ्या राज्यामध्ये सगळ्यात मोठं जर स्वागत कोणी केलं तर तुम्ही केलेलं स्वागत होतं आणि त्याची जाणीव ठेवून या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. पण मला असं वाटतं की आपण हा पारंपरिक व्यवसाय जो आहे हा नक्की वाढवला पाहिजे, परंतु या पारंपरिक व्यवसायाकडनं आधुनिक व्यवसायाकडे देखील गेलं पाहिजे.
मी आता शिवाजींना असं सांगतो की राज्याचा उद्योग मंत्री असल्यामुळं तुमच्या या सेक्टरमध्ये देखील काम करण्याची मला संधी मिळते, पण या देशातलं सगळ्यात मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क जर कुठं होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होत आहे, नवी मुंबईमध्ये होत आहे. जिथं पगाराला आपला मुलगा गेल्यानंतर तो पगार पंचवीस हजारापासून चार लाखापर्यंत असणार आहे. एवढं मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क ते आपल्या नवी मुंबईमध्ये आपण करतो. मी आधुनिकता जी म्हटली, आपण या सेक्टरमध्ये देखील काम करायला सुरुवात केली पाहिजे, कारण तुमचा पाया तो आहे. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने सोनं वितळवता, त्याचं शुद्धीकरण करता, त्याच्यात दागिने निर्माण करता, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे उपजत आलेल्या आहेत. आणि म्हणून याच्या पुढे जाऊन आपल्या आता पुढच्या पिढीला आहे त्याच्यापेक्षा चार पैसे मिळाले पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी तर संजय काका इथे आहेत, विशाल दादा इथे आहेत, सुहास भैया इथे आहेत, गोरे साहेब तुम्ही आहात, सतीशजी तुम्ही आहात, बाळासाहेब तुम्ही आहात आणि अध्यक्ष देखील आहेत. मला आपल्याला एक विनंती करायची आहे, भविष्यामध्ये आज आपण असं सांगतो की माझा माणूस बेंगलोरला आहे, माझा माणूस बेंगलोरला आहे, माझा माणूस काश्मीरला देखील आहे. ज्यावेळी काश्मीरला जायला लोक घाबरत होती, त्यावेळी माझा हा गलाई बांधव लाल चौकामध्ये जाऊन दुकान टाकणारा होता. हे धाडस देखील तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्याकडे एम I D C आहे. भविष्यामध्ये ज्या काही एम I D C या परिसरामध्ये होतील, तिथे या माझ्या सगळ्या लोकांसाठी जर क्लस्टर करायचं असेल तर ते क्लस्टर करण्याची देखील तयारी माझी आहे. माझा बांधव इथंच थांबला पाहिजे, इथंच त्याने सोन्यावर प्रक्रिया केली पाहिजे आणि जगातलं सोनं या सांगलीमध्ये आलं पाहिजे, साताऱ्यामध्ये आलं पाहिजे. अशी भूमिका भविष्यात जर तुम्हाला घ्यायची असेल तर माझा उद्योग विभाग शंभर टक्के तुमच्यासोबत आहे. अजून एक महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो. अध्यक्षांनी सांगितलं की कर्ज मिळत नाही, अजून काय काय होत नाही. मी अध्यक्षांना तुम्हाला शब्द देतो, माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे. काल परवा मी त्यांचं लिमिट एक कोटी रुपये केलेलं आहे, सतरा टक्के त्याच्यावर सबसिडी मिळते. आज मी आपल्याला आवर्जून सांगतो, तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुमचा व्यवसाय देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आणला जाईल आणि त्याच्यातनं सतरा टक्के तुम्हाला सबसिडी दिली जाईल. त्याला स्मॉल स्केलचा दर्जा द्यायचा असेल तर स्मॉल स्केलचा दर्जा देखील या संपूर्ण व्यवसायाला दिली जाईल. आज आम्ही इथे राज्यकर्ते म्हणून आलोय आणि राज्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे की जाताना तुम्हाला जे काही पाहिजे ते देऊन जावं. सोन्यासारखी माणसं बघायला मिळाली हे आमच्या आयुष्यातलं भाग्य आहे आणि म्हणून तुमची सगळी कामं करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आज आम्ही सगळे आमदार म्हणून, खासदार म्हणून, मंत्री म्हणून काम करत असताना एक विशिष्ट घटक जो आर्थिक नियोजनामध्ये आहे, जो आर्थिक क्रांती करतोय, पण सगळी परराज्यामध्ये जाऊन करतोय, तो परत आपल्या गावाकडे आणणं आणि आपल्या गावाची आर्थिक ताकद वाढवणं ही देखील आमच्या सरकारची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतनं मी अगदी आवर्जून इथे सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे महायुतीच्या सरकारमधले नेते नक्की तुमच्या सोबत राहतील आणि तुम्हाला आर्थिक ताकद कशा पद्धतीने भविष्यात शासनामार्फत देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू, हा शब्द खरं तर आम्ही त्या ठिकाणी द्यायला आलो. आज नव्याने ही संघटना उभी राहते. ही संघटना दोन हजार अकरा साली माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा विट्यामध्ये उभी राहिली आणि आता त्याचं रूपांतर राज्य पातळीवर आणि देश पातळीवर होतं. संघटना उभी करणं आणि ती चालवणं हे किती कठीण काम आहे हे आम्हाला सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळींना माहिती आहे, कारण आम्ही आमच्या परीनं आमच्या संघटनेचं काम करत आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. पण संघटना स्थापन झाल्यानंतर चार पाच वर्षांनी जेव्हा संघटना ही मोठी होईल त्या पदावर कोणी बसायचं याच्यासाठी कुठं वाद घालू नका, एवढीच माझी विनंती आहे. आणि त्या पदावर बसण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या आपल्या क्षेत्रामध्ये येऊ नये ही देखील माझी आपल्याला विनंती आहे. कारण शेवटी ही संघटना तुमच्या उद्धारासाठी असली पाहिजे, तुमच्या भवितव्यासाठी असली पाहिजे आणि तुमच्या भावी पिढीला ताकद देण्यासाठी असली पाहिजे. भावी पिढीचा विचार करून जर आपण संघटना चालवली तर भविष्यामध्ये हा जमलेला जो सगळा वर्ग आहे हा महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्राचं नेतृत्व करू शकतो, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही परराज्यामध्ये जाता त्या परराज्यामधनं तुम्हाला आपल्या राज्यामध्ये आणून, आपल्या जिल्ह्यामध्ये आणून, आपल्या तालुक्यामध्ये आणून हा व्यवसाय कशा पद्धतीने वृद्धिंगत करता येईल यासाठी भविष्यामध्ये आमच्या सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. आता मला सुहास भाई यांनी सांगितलं, विशालदादांनी सांगितलं की सांगलीच्या विमानतळाच्या संदर्भामध्ये देखील बैठक घेणं आवश्यक आहे. मी आज आपल्याला शब्द देतो, विमानतळ करणं काय माझ्या हातात नाही, पण विमानतळाची बैठक लावणं माझ्या हातात आहे. आणि ती बैठक आपल्या सर्व पक्षीय नेत्यांना बरोबर घेऊन पुढच्या महिन्याभरामध्ये माझ्या दालनामध्ये लावली जाईल, हा देखील शब्द विशालदादा मी आपल्याला देतो. कारण शेवटी विकास जर करायचा असेल तर विकास करत असताना आपण सगळे एकत्रपणाने जर विकास केला तर खऱ्या अर्थानं त्या राज्याचा, त्या जिल्ह्याचा आणि त्या तालुक्याचा विकास होत असतो. माझ्या सरकार आहे, तुमच्याकडे शेती आहे, तुमच्याकडे साखर कारखाने आहेत, तुमच्याकडे सूत गिरणे आहेत, तुमच्याकडे हा सगळा मोठा व्यवसाय आहे. हा सगळा व्यवसाय हा जर आपण एकत्र केला तर पश्चिम महाराष्ट्र एवढा सुपीक प्रदेश कुठचा आहे असं मला तर वाटत नाही. आणि म्हणून तुमच्यासारख्या लोकांना राजकीय ताकद देणं, राज्यकर्ते म्हणून राजाश्रय देणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि तोच शब्द देण्यासाठी मी आणि गोरे साहेब तिन्ही नेत्यांच्या साक्षीने इथं आलेलो आहोत. त्यांनी देखील इथे येताना मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली, त्यांना देखील सांगितलं की कार्यक्रमासाठी आम्ही कशासाठी जातोय. मी देखील एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, आम्ही दोघांनी मिळून अजितदादांना सांगितलं, त्या तिघांनी एकमेकांना सांगितलं की ज्या घटकासमोर तुम्ही जाताय त्या घटकाच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचं महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहे, आम्ही कुठेही मागं हटणार नाही, हा शब्द देखील तिघांनी देऊन आम्हाला या व्यासपीठावर पाठवलेला आहे. आणि म्हणून आता तुमची देखील जबाबदारी आहे, तुमची देखील काही कर्तव्य आहे. या गोष्टीचा जर पाठपुरावा करायचा असेल तर तो फक्त राज्यकर्त्यांवर राज्यकर्त्यांवर सोडून चालणार नाही. याच्यासाठी तुम्ही संघटनेने देखील पुढाकार घेतला पाहिजे, संघटनेने देखील मुंबईला आलं पाहिजे. वेळ पडल्यास तुमचे दिल्लीचे देखील प्रश्न आहेत. मी आणि गोरे साहेब, सुहास भैया असेल, आम्ही सगळे वेळ पडल्यास आम्ही तुम्हाला दिल्लीला पण घेऊन जाऊ, पण या सगळ्यासाठी तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे. आणि पाठपुरावा जर आपण केला तर त्याचं फलित चांगलं मिळतं, हे आमचा सगळ्यांचा अनुभव आहे. आणि यासाठी मला असं वाटतं की आजचा जो पहिला आपला मेळावा आहे, पहिली आपली सभा आहे, ही पुढच्या वर्षी ज्यावेळी आम्ही सभा घेऊ त्यावेळी तुमच्या सगळ्या सभासदांनी सांगितलं पाहिजे की ज्या लोकप्रतिनिधींना, ज्या मंत्र्यांना तुम्ही व्यासपीठावर आणलं होतं त्या मंत्र्यांनी तुमचं पन्नास टक्के तरी काम केलं, हे पुढच्या वर्षी तुमच्या मेळाव्यामध्ये या सगळ्या लोकांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. एवढीच ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
समोर पण तेवढेच तोलामोलाचे मजबूत असे सगळे सेठ मंडळी बसलेले आहेत. त्या सगळ्या सेठ मंडळीचं पहिल्यांदा मी मनापासून स्वागत करतो. ही पुढं बसलेली माणसं आहेत, ही प्रचंड ताकदीची माणसं आहेत. गावागावातलं पोटा पाण्याचा व्यवसाय म्हणून ही बाहेर पडली. देशातलं असं एक शहर नाही की ज्या ठिकाणी आमचा खटाव माल खानापूर आटपाडी या भागातला आमचा गलाई बांधव आहे, असं देशातलं एक शहर तुम्हाला सापडणार नाही. आणि आम्ही सगळे नशीबवान आहे. या देशातल्या कुठल्याही एअरपोर्टवर गेला तर राज्याच्या मुख्यमंत्र्याला न्यायला माणसं येतात, तसे आम्हाला न्यायला माणसं येतात. आम्ही कुठेही जा, ते म्हणजे नेपाळमध्ये गेला तरी सुद्धा आमचे गलाई बंधू असतात आणि असताना परत येतात आणि सगळेजण सन्मानाने स्वागत करतात, आमचं आदरातिथ्य करतात. प्रचंड मेहनतीनं या वर्गाने या दुष्काळी भागातलं पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला, त्यांच्या पिढ्या या पोटापाण्याच्या निमित्तानं गेल्या आणि विश्वासार्हता निर्माण केली. प्रचंड स्वाभिमानी आणि विश्वासा विश्वासू माणसं. आपण बघतो एखादा घरात बसला तर माणसं इकडे तिकडे बघतात, काय काय करतो.
पण इथं शंभर शंभर किलो सोनं या माणसांकडं व्यापारी आणून देतात आणि विश्वासाने लोक त्या सोन्यावर प्रक्रिया करून ते त्या व्यापाऱ्यांना पोचवायचं काम करतात. तेव्हा आता प्रचंड सक्षम झालेला हा वर्ग, अजून नव्यानं काय पिढी त्याच्यामध्ये सहभागी होते, पण आता थोडं बरं चाललंय, आमचं पाणी आले, त्यामुळे आता नवीन संख्या तशी होत नाही, पण सोना चांदीचं खूप आकर्षण असल्यामुळे जातात तरी पण. पण आता ही सगळी जेवढी ताकदीचे काम म्हणतो तुम्हाला, भागात जातात, मजबूत आहे, पण तिकडं माल पाणी चांगला मिळवतात आणि एखादी निवडणूक लागली की गावात येतात. मग तुम्ही कितीही पाणी द्या, कितीही काम करा, कितीही रस्ते द्या, किती काय करा, पण एकदा घरी आलं ना का गावाचा हैदोस करून टाकतात. प्रचंड ताकद आणि क्षमता असतो ही माणसं. राजकारणाचं गणित बसवायचं मोडायचं म्हणलं तर यांना पक्का जमतं, अशी ही माणसं. आम्ही राजकारणात नाही म्हणतात, पण आले की सगळा कार्यक्रम लावून जातात, असे सगळे आमचे सहकारी बांधव. पण निष्ठेने काम करणार, व्यवसायात प्रचंड ताकदीनं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी ही माणसं, आणि याचा मला मनाला सगळ्यांना मनापासून अभिमान आहे की कुठल्याही शहरात गेलो तरी आमच्या भागातली माणसं सेठ म्हणून त्या ठिकाणी त्यांना संबोधलं जातं, याचा आम्हाला अभिमान. आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. आपल्या समस्या सगळ्यांना एकत्र करून संघटन मजबूत असं संघटन उभं करणं, जे नवनवीन कायदे झालेले आहेत आपण एकत्र आल्याशिवाय आपण आपलं शासन आपलं ऐकत नाही आणि हे यांना पक्क समजलं. त्यामुळं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन शासनाजवळ आपली भूमिका मांडावी. वास्तविक पाहता अध्यक्ष महोदय आणि आपण सगळेजण आलते पदाधिकारी माझ्याकडे आले ते बाळासाहेब सगळे चालते माझे, या सगळ्यांचं म्हणणं होतं की मुख्यमंत्री महोदयांनी आलं पाहिजे आणि मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही भूमिका मांडली होती आणि त्यांची याची भावना होती, पण अनेक कार्यक्रम असल्यामुळे आपली तारीख फायनल झाली त्यामुळे ते जमलं नाही. पण मी नक्की आपल्या सगळ्यांना सांगेन की आपल्या सगळ्या रिफायनरी व्यवसायाचा सगळ्या बांधवांचा वकील म्हणून आम्ही सगळेजण शासनाकडे काम करू, अजिबात चिंता करू नका. जी भूमिका घ्यायला लागेल, आपली भूमिका प्रामाणिकपणे तिथं मांडणं, आपल्या व्यवसायाच्या अडचणी मांडणं ही आमची जबाबदारी आहे. कारण हे आपण सगळेजण बांधव आहोत आपण आणि आमच्या बांधवांच्या अडचणी सोडवणं ही आमची जबाबदारी आहे. या भावनेतनं आपली भूमिका शासनाजवळ मांडू आम्ही, अजिबात चिंता करायचं काम नाही. आपण भाषण करताना मगाशी तर्फेने सांगत होता, अडचणी व्यवसायातल्या सांगत होता. प्रतापरावजी साळुंके साहेबांनी ही संघटना उभी केली प्रताप शेट्टी, आणि तेव्हापासून आपण सगळेजण बघतोय की गलाई बांधव या निमित्तानं एकत्र येतात. अनेकदा मी पण वेगवेगळ्या शहरामध्ये आपल्या भागातल्या गलाई बांधवांना भेटण्यासाठी जातो आणि गेल्यानंतर त्यांचा आदरातिथ्य पाहतो, त्यांचा ज्या सन्मानानं ते आपल्या आदरानं आपलं स्वागत करतात आणि तेवढ्याच ताकदीनं ते आपल्या पाठीशी उभं राहायचं काम करत असतात. तर मला या व्यावसायिकांच्याबद्दल मनापासूनचा अभिमान आहे. शेवटी आपण सगळेजण दुष्काळी भागातले होतो म्हणूनच या व्यवसायापर्यंत पोहोचलो. कदाचित ती संपन्नता आपल्याकडे असती तर कदाचित आपण या व्यवसायात पोहोचलो नसतो, आपण आपल्या शेतीत व्यवसायात राहिलो असतो. पण पोटापाण्याचा प्रश्न जेव्हा निर्माण झाला, प्यायच्या पाण्याचा संघर्ष आपल्याला होता, शेती पाण्याचा विषय आमचा होता आणि त्या परिस्थितीमध्ये आपण आपल्या काही पिढ्या आपल्या अगोदरच्या ही लोक व्यवसायामध्ये गेली आणि प्रचंड मेहनत, संघर्ष आणि संघर्षात आपण सगळेजण उभं राहिला. म्हणून आपल्या या संघटनेच्या पाठीशी उभं राहणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि त्या भावनेत आज या ठिकाणी आम्ही आलो. खास करून आमचे मित्र उदयजी सावंत साहेब, आपणही या ठिकाणी आला. आपल्या या व्यवसायाशी थोडासा कमी संबंध आहे, पण ती आपली शान आहे, ती सोन्याची शान आहे. गळ्यात पिवळी हे खरंच आहे. ही जबाबदारी आपल्या खांद्यावर. आपण उद्योग मंत्री आहात. अनेक धोरणं बनवत असताना आमच्या गलाई बांधवांचं धोरण आपण बनवण्याची भूमिका घ्यावं, सरकारजवळ त्यांची भूमिका मांडण्याची आपण घेतली पाहिजे. कारण ही एक इंडस्ट्री आहे, हा एक व्यवसाय आहे आणि या व्यवसायात जे काम करत असताना अनेक अडचणी या लोकांना, आणि खास करून अलीकडे पोलीस खात्याचा आमच्या व्यवसाय बांधवांच्या बघण्याचा दृष्टिकोन बदलला. काय कोण सापडलं ना की आमचा गलाई बांधव पकडणार कोण सांगायचं. मग पाच एखाद्याला दोन तोळ सोनं आणलं असलं तर त्याच्याकडून दहा तोळ शंभर तोळ घेऊन घ्यायचं, दुकानाची साईज बघायची, त्याची कॅपॅसिटी बघायची आणि त्याला रोज बोलवत राहायचं, हॅरेसमेंट करत राहायचं. आणि जोपर्यंत तो दहा तोळ पंधरा सोळा वीस तोळ सोनं जोपर्यंत देत नाही तोपर्यंत त्याची हॅरेसमेंट होते. जर नाही झालं तर आणायचं आणि आरोपी करून पोलीस कोठडीत टाकायचा, अशा पद्धतीची सर्रास भूमिका झाली. महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, आपण महाराष्ट्रात आपण यांच्या पाठीशी उभं राहू. अनेक गलाई बांधवांचे फोन येतात, मग कधी राजस्थानमधनं येतो, कधी मध्य प्रदेशमधनं येतो, कधी बंगालमधनं येतो आणि तिथल्या खासदाराला बोला म्हणून आमचे गलाई बांधव सांगतात की गेल्या महिनाभरापासून आमचं हॅरेसमेंट चालू आहे, आम्ही काही यांच्याकडून घेतलं नव्हतं आणि जेवढं घेतलं तेवढं दिलं. आता सोनं घेणारा आणि करायला येणारा माणूस आपल्याकडे कुणाकडे पावत्या असतात, अलीकडे ते झालं, आता पावत्या येतात, बाकी हॉलमार्क आलं, बाकी सगळं आलं, पूर्वी तर हे काहीच नव्हतं. पण आता या सगळ्या बांधवांच्यासाठी एक धोरण ठरवण्याची आवश्यकता आहे आणि ते धोरण ठरवत असताना शासन आता नवीन नवीन नियम करतो आणि नवीन नियमाच्या ह्याच्यामध्ये काही भूमिका मांडल्या की आता गलाई शुद्धीकरणाच्या व्यवसायासाठी लायसन्सचा परवाना मिळण्यासंदर्भात राज्यात ते राज्यातच शहरातच मिळावं. आता हे काही वावग्या गोष्टी नाही. आता वन खिडकी आपण परवानगी देतो, अनेक उद्योगांना पण एका टेबलवर परवानगी मिळायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका हे गलाई व्यवसाय त्याच्यातल्या बाजूला राहू नये, यालाही त्या पद्धतीच्या परमिशनच्या सुविधा मिळायला पाहिजे. जी या निमित्तानं केंद्र सरकारकडून काही नवीन कायदे झाले आणि ते कायदे होत असताना त्यांचं धोरण काय गलाई बांधवांना त्रास द्यायचं नसलं तरी त्याचा सगळ्यात मोठा इफेक्ट आमच्या गलाई बांधवांच्यावर होतो आणि त्या संदर्भात आता काही निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. विशाल दादा आमचा आहे, आता केंद्रामध्ये तुम्ही पुढे लोकसभेमध्ये मांडाल, आम्ही सुद्धा आमच्या नेतृत्वामध्ये ती भूमिका मांडू आणि आमच्या गलाई बांधवांच्या अडचणीतून मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगेन. आता बाकीचे दोन मुद्दे काही मला पटले नाही, हे सगळं पटलं, म्हणजे पोलीस स्टेशनच्या अडचणी, बाकी व्यवसायाच्या अडचणी, गोलमाल सगळ्या गोष्टी अडचणीच्या आहेत, पण गलाई बांधवांना कर्ज नाही म्हणणार काही मला पटलं नाही. आता शेठला कर्ज द्यायचं कोणी, हा पहिला विषय आहे. कारण आता शेठच कर्ज मागायला आमच्या सगळ्या जायचं कोणाकडे, हा एक विषय आहे. त्यामुळे व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध झालं पाहिजे ही भूमिका आपण मांडताय. त्यामुळे बँकांची अडचण काय होती, एवढा मोठा शेठ आहे ह्याला कशाला कर्ज पाहिजे म्हणून बँका कर्ज देत नाही. पण हा विषय गमतीचा सोडून द्या, पण हा व्यवसाय मोठा आणि या मोठ्या व्यवसायामध्ये भांडवलही मोठं लागतं. अशा परिस्थितीत बँकांनी आपल्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे ही भूमिका घेतली पाहिजे. त्याही संदर्भात शासन स्तरावर जे काही करणं शक्य असेल ते करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. कारण गलाई बांधव यांचं नातं आमचं खूप जवळचं नातं, हे खूप मनापासून प्रेम करणारी ही सगळी मंडळी. आणि एवढं झालं तरी मला आनंद आहे, एवढं सगळं झालं तरी किती मोठा सेठ झाला तरी त्या गलाई बांधवांचं आपल्या मातीवरचं, आपल्या गावावरचं, आपल्या तालुक्यावरचं प्रेम कधी कमी झालं नाही. गावातला कुठलाही उत्सव असू दे, गावातली कसलीही अडचण असू दे, गावातली यात्रा असू दे, गावातलं लग्न असू दे, आमचे सगळे गलाई बांधव मिळून एकत्र येतात आणि गावाच्या विकासामध्ये, गावाच्या सामाजिक कामामध्ये ही सगळी मंडळी सहभागी होत असतात. त्या सगळ्या मंडळींना त्यांना प्रचंड असा आपल्या गावाबद्दल, तालुक्याबद्दल, भागाबद्दल अभिमान असतो आणि बाहेरच्या राज्यात असला तरी राज्याबद्दल अभिमान असतो. हे या निमित्तानं आवर्जून सांगितलं पाहिजे. पण आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी एवढंच आश्वस्त करतो की आपल्या सगळ्यांची भूमिका शासनाकडे मांडण्याची जबाबदारी आता माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, शेतकऱ्याचा पोरगा, मी काय गलाई बांधव नाही, आपलं काय दुसरं नाही, आपण गरीब आहे, काम शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आज बघता बघता समाजसेवा करत चार वेळा आमदार झालो आणि चार वेळा आमदार झाला राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी आदरणीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पक्षानं मला दिली. आणि म्हणून आज आपण तेवढ्याच आदराने मला या ठिकाणी बोलवलं. मी आपल्याला एवढंच सांगेन की हे सगळं आपल्या संघटनेच्या माध्यमातून जे जे मुद्दे या ठिकाणी आहेत ते सगळे मुद्दे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ योग्य ठिकाणी मांडण्यासाठी आपली वकिली मी कायम करत नाही, एवढा शब्द या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मी देतो. आपल्या.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.